मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की सायली आता पोलिसांना सांगत असते की आम्हाला जर कोणावरही संशय नाहीये, फक्त एकच व्यक्तीवर आमचा संशय आहे, तो व्यक्ती म्हणजे महिपत शिखरे. कारण आम्ही त्याला केसमध्ये हरवलं, त्याच्या मुलीला जेलमध्ये पाठवलं, त्याचमुळे तो वेडापिसा झाला आणि आता सगळ्यांचाच जीव घ्यायला निघालाय. ते दुसरीकडे आता सगळ्यांची नजर चुकवून आता नागराज हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. मधुभाऊला बघून तो बोलू लागतो की अरे म्हातारा, किती लकी आहेस तू, सगळ्यांनी जरी तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला तरी तुला खुनाच्या आरोपात आम्ही जेलमध्ये पाठवलं, पण तरी सुद्धा तू वाचलास रे. मी तुला चाकूने हल्ला केला तरी सुद्धा तू वाचलास, पण आता तुझं वाचणं सोपं नाहीये. मधुभाऊ ऑक्सिजनवर असतात आणि नागराज त्यांचा ऑक्सिजन मास्कच काढून टाकतो आणि मित्रांनो म्हणतो की मधुभाऊ, आता मला तुला मारायचं नव्हतं, पण तुला जे काही माहीत पडलंय ना त्यासाठी तुला जिवंत असणं गरजेचं नाहीये. पण त्याच वेळेस सायली सुद्धा आता मधुभाऊंना बघण्यासाठी आतमध्ये येते. आता नागराजला ती बघते, पण आता तिला कळेल का नागराज कसा आहे, तो वाईट आहे वगैरे वगैरे, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.